लक्ष्मीपूजनला बघा किती पाऊस आलाय बघा. बघा किती पाऊस आलाय. तर चला मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर जस्ट ब्लॉग चालू केला आहे लक्ष्मीपूजनचा. वरती आहे बघा आमची आई इथे आहे. आमची आई काय करते तुम्हाला दाखवते. आणि आपला जो ब्लॉग लक्ष्मीपूजन आहे बघा. बघा सुरुवात आपली इथून झालेली आहे. आमची आई आता आई काय तो बघा पहिल्यांचं कसा शेण सारवते आमची आई. लक्ष्मी ही आपली चूल आहे बघा पहिला. तर पहिल्यांची अशी आपण परंपरा आहे माहिती आहे ना तुम्हाला, अंगणाचं तसं सारवायचा, तसं आमची आई दरवर्षी चुलीला मस्त सारवते, मस्त सजवतं. अजून सजवले नाही, आता शेणाशी तिला सारवले. अशी सुरुवात आपली लक्ष्मीपूजन. आपला मेन चूल आहे बघा लक्ष्मी, मस्त सारवली बघा. बघा आमची चूल. चला ब्लॉग कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉग बघा. आता त्याला मस्त नंतर लाई सजवणार ना, ये चुना लावायचा आहे ना.
चुना लावायचा आहे.
चला चुना रांगोली. आणि आता जस्ट ब्लॉग चालू केले, आता तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू राहा संध्याकाळपर्यंत. सगळ्यांना हॅपी दिवाळी. आहे हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
बघा, आई तुम्हाला विश केला हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी, आता तुम्हाला मी आईने दाखवलं काय केलं ते. आता आपण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू राहा. आता काय काय करणार आहे या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे लक्ष्मीपूजनला. चला आता मी सर्वप्रथम आहे ना देवीला नैवेद्य बनवते. काय बनवते तुम्हाला दाखवते, चला. तर चला मंडळी, तर रांगोळी काढून घेतलेली आहे बघा. जास्त रांगोळी काढली नाही, एवढीच काढलेली आहे, कारण की क्लायमेट बघा कसं आहे. हे बघा इथे अशी रांगोळी काढलेली आहे.
खाली पण काढलेली आहे रांगोळी. आणि आजचा क्लायमेट ना, हा बघा, पाऊस येते खूप. काय करू, रांगोळी काढू का नको? काढते छोटीशी, भिजली तर भिजली. चला, पावसाचं आगमन होणार आहे बघा. बघा क्लायमेट, आवाज येते ना तुम्हाला? आज लक्ष्मीपूजन आहे ना. चला तर चला मंडळी, आज लक्ष्मीपूजन आहे तर मी छोटीशीच रांगोळी काढ ना. आपली सजावट बघा, डेकोरेट. आणि या आता हे बघा, टिपके पडले बघा, पाऊस आला बघा. हे बघा, पाऊस आला आणि आपली आता रांगोळी गेली बघा. म्हणून जास्त रांगोळी मी छोटीशीच घेतली आज, क्लायमेट बघून. हे बघा, रांगोळीवर टिपके बघा पावसाचे पडले बघा इथे. तर मंडळी, पाऊस आलेला आहे, वाजले आहेत 5:45 आणि छोटीशी रांगोळी काढली आणि पाऊस आला खूप. बघा, वीज चमकत आहे खूप. कसं काय व्हायचं? चला बघा, आवाज येतोय ना तुम्हाला? खूप असा पाऊस आला, रांगोळी गेली पाण्यात. कंदील पण काय <laughs> बघा किती पाऊस आला. तर चला, आपण देवीला नैवेद्य दाखवून आणि तुम्हाला पाऊस पण कंटिन्यू करणार आहे मी. चला तर मंडळी, बघा माझ्या रांगोळीची काय अवस्था झालेली आहे. हे बघा, टिपके टिपके आणि पावसाने बघा किती जोर घातलेली आहे. लक्ष्मीपूजनला बघा किती पाऊस आलाय बघा. बघा किती पाऊस आलाय. गेली रांगोळी. ते बघा सगळा माखला. चला तर चला मंडळी, आता देवीला नैवेद्य बघा. हा अनारसाचा पीठ आहे, हा घरी बनवलेला आहे. तर याचा नैवेद्य दाखवते आता देवीला. हेच नैवेद्य बनवते मी आता. चला चला, तेल तापलेलं आहे, टाकूया आणि गॅस बारीक आहे, फास्ट केली. चला, असा अनारस बनतोय बघा आपला. हा बघा, मस्त अनारस बनवू आपण देवीला नैवेद्य. बघा, गॅस फास्ट केले, बारीक होती. बारीक गॅस ठेवून शिजवायचं थोडा आणि पलटी करायचं आहे. छानसा अनारस रेडी झाला बघा आपला. चला काढूया, पुन्हा टाकूया अजून. चला, असे प्रकार आपले नैवेद्य रेडी होतात बघा अनारस. आता पुन्हा टाकूया एक. 5 झाले तरी बस आपल्याला पाया पडायला.
तर चला मंडळी, आपले अनारसे रेडी झालेले आहेत बघा छानपैकी. म्हणजे मी हे पहिल्यांदा पीठ बनवलेलं आहे, ब्लॉग न टाकल्याचा. हे बघा. चला, आता आपण पूजेला तयारी करूया. चला. तर चला मंडळी, मी आता तयार झालेली आहे बघा. आज पाऊस आहे, काय मूडच नाही आपला वातावरण. तर चला, आता मी तुम्हाला दाखवते. आता इथं पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. तर चला, आता आपण लक्ष्मी मांडायला सुरुवात करूया. चला. काय?
तर तुम्ही बघू शकता, मस्त पूजा आपली झालेली आहे आणि भरपूर असं पाऊस पडते बाहेर आणि आपल्याला गाड्यांची पूजा पण करायला आहे. पाऊस थांबल्याशिवाय आपल्याला जायला भेटणार नाही. आणि आता आपण पैसे मांडूया. बघा, कुंजाचे पैसे. हे बघा, कोणाचे कुंजा?
माझ्या.
ते बघा, हे कुंजाचे पैसे आहेत तीन.
पैसे, पैसे.
चला, कुठे ठेवू बापू?
हा?
कुंजाचे पैसे हे बघा.
मी माझे पैसे.
आणि आता आपण हे बघा कुंजाचे पैसे. आता आपण इथं दिवाळी फराळ मी बनवलेलं आहे, तर आता देवीला दाखवूया आपण. आणि इथं नैवेद्य बनवले अनारस देवीला मस्त, हे पण इथं ठेवूया आपण. आणि इथं आणलेले स्वीट त्यांनी. चला.
तीन पैसे. ए माझे पैसे.
माझा तुमचे हे नको करू.
तर
माझे पैसे.
पाणी सोडते आता नैवेद्यावर.
नोट. बँक पैसे. माझे बँक पैसे.
चला.
BRDP.
माझं पाया पडून झालेलं आहे. एक मिनिट थांबा, आरती करू दे मग बरोबर. चला, पाय पडा तू.
मी बायको.
जा पाय पड बेटा.
जय देव जय देव शंकर.
पाय पड.
बस बस, चल उठ. दे आता तुमची देऊ का? तर चला मंडळी, आता पूजा झालेली आहे आणि आता पाऊस पडते ना बाहेर हा?
ये बाय. टाटा टाटा ना? टाटा ना.
हा.
टाटा ठेवू ना.
ताटात तिथं तिथं देवीजवळ ठेवा. पूजा झालेली आहे आणि आम्हाला जायचे गाड्यांची पूजा करायला. तर पाऊस असं पडते ना, तर बाहेर निघू शकत नाही. तर तुम्हाला रांगोळी पण दाखवते बघा, पाऊस चालूच आहे. तर आपण आहे ना पाऊस थांबल्यावर जाणार आहोत जे आपल्या गाडींची पूजा करायला. तर तुम्हाला सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलीला माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण आहे ना घरात जे आपली वस्तू आहेत ना त्यांची पूजा करूया. चला, माझी फॅमिली तुम्हाला दाखवते. चला या इकडं.
चले रे.
या.
ए,
तर चला मंडळी, आमच्या परिवाराकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
चला, सर्वांना हॅपी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आज पाऊस पडते, आम्ही एवढ्याला गाडीची पूजा करून घरी येतो. खूपच आज पाऊस पडतो, मी बघितलं असेल मगाशी तुम्हाला मी दाखवलेला होता. तर आज सिम्पलच आपला ड्रेस केले, कारण की बघा किती वीज चमकते बाहेर. बाबा बाबा, खूप वीज चमकते बाहेर भरपूर. चला आता मी आहे ना थोडेसे दिवे लावून घेते, नंतरला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते. चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सिंदूर उट सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नगर चितकरा तुझ.
तर चला मंडळी, मी आता आहे ना देवीला नैवेद्य अनारस बनवला. आता देवीला काहीतरी जेवण पाहिजेच ना, तर मी देवीला आता पुलाव भात बनवते, तुम्हाला दाखवते. तर देवीला आता पुलाव भात बनवते मस्त कुकरमध्ये. चला तर आपण आपल्या गाडींची पूजा करायला गेलो नाही, कारण की पाऊसच खूप आहे. तर तुम्हाला माहिती आहे पावसात काय पूजा करायला भेटणार नाही. पाऊस थांबला का आपण निघू, तोपर्यंत देवीला आपण जेवण बनवूया. चला तर चला आता पुलाव भात बनवते. एकीकडे पापड तळलेले आहेत. तर चला देवीला पटापट भात बनवते मी आता. वाजले 9 आणि पाऊस काही थांबत नाही. तर चला मंडळी, आता देवीला बघा जेवण बनवलेलं आहे, पापड पुलाव भात बनवले छान मस्तपैकी. आता नैवेद्याचं पाणी सोडते. हे बघा कुंजा काय करतो? आ काय करतो? हे बघा देवाची सगळी फुलं काढली बघा देवीची बघा. चला आता आहे ना आपण पाणी सोडूया. चला.
आता पाऊस थांबला आहे, तर आपण आपण आपल्या गाड्यांची पूजा करायला जाऊया. चला, तर चला, निघालो आम्ही. आता पाऊस थांबलेला आहे. 9:45 वाजले बघा. आमची लवकरच पूजा होता, आज लेट. चला तर चला मंडळी, वाजले 9:45. आता पाऊस थांबेल, आता पाऊस थांबेल. गाड्यांची पूजा करायला जायला, पण पाऊस काही थांबतच नाही, रिमझिम रिमझिम चालूच आहे. तर चला, आज लक्ष्मीपूजन आहे, छत्री घेऊन जायला लागले गाड्यांची पूजा करायला. तर चला, निघूया आपण. चला, आता आले आम्ही खाली. आता आईचे पाय पडताव जाताना.
तोडले मी. उठायचंच आहे ना फोटो द्यायचा.
पाय पड रे. चला.
तोडले बघ, ती दोन केले बघ, ती बर्फीची त्या तुकडा बघ, घे.
दे बाबा.
तुकडा घे. तू तोडले बघ, दोन तुकडे केले बर्फीचे दोन.
घेतली किती माझी? घ्या पाय.
दोन तुकडे केले बघ, घे ना.
चला मंडळी, बघा लक्ष्मीपूजन कसं पावसात आम्ही चाललोय. बघा छत्री आमची. हे बघा कसा पाऊस आज. हे, कुंजा भिजला भिजला. हे, छत्री माझी बघा झालाय बघा. हा? चला, पाऊस पाऊस, लक्ष्मीपूजन नाही, तो स्कूटीचा आहे. तर चला मंडळी, आम्ही फायनल पोहोचलेलो आहे आणि पावसाचं काय थांबायचं नाव घेत नाही. आता थांबेल, आता थांबेल, तर आम्ही उशीर होते. तर आम्ही आता पोहोचलो बघा इथं. आता हार, हां, हार घाला आणि इथं गाडी आहे. चला बघा, पाऊस चालूच आहे. इथं अंधार आहे, तुम्हाला दिसणार नाही पाऊस. बघा, दिसते बघा. चला. पहिल्यांदा असं झालं की लक्ष्मीपूजनच्या दिवशी एवढा पाऊस बघायला भेटलेला आहे. <laughs> अजून काय काय पुढे बघायला भेटते आपल्याला. चला.
पकड.
आता गाडीला हार घालता. म्हणजे बघा कसं लपले बघा, रिक्षात अंधार आहे बघा. चला, हार घालतात ते. तुम्हाला हार घातल्यावर दाखवते आता. तर चला, आता आपण पूजा करूया. हार घालून झालेला इथं रिक्षाला आणि इथं स्कूटी आहे आपली, पुसतात हे. चला, मी तोपर्यंत आरती करते.
तर चला मंडळी, आता आमची पूजा झालेली आहे. आज खूप लेट झालं तुम्हाला माहिती, पावसामुळे रिक्षाची, गाडीची आणि स्कूटीची. तर चला, आता फटाके लावायचे होते, आपण बघू पाऊस पडतो लावून तर जाऊया आपण. चला. तर चला मंडळी, जस्ट घरी आलेली, आपल्या गाड्यांची पूजा वगैरे झालेली आहे आणि आपण आता देवीला नारळ फोडूया. चला, तर चला मंडळी, आता नारळ फोडतात हे. कुंजाने बघा कसं पसरलेले सर्व फुलं. लक्ष्मी माते की जय.
ए म्हणते.
चला, लक्ष्मी माते की जय. चला. तर चला मंडळी, आता नारळ वगैरे फोडलेला आहे. आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. चला, भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओला. चला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय, गुड नाईट.